मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने घोषित केलेल्या 3 हेक्टरच्या वाढीव मर्यादेबाबतचा शासन निर्णय आज आलेला आहे. यापूर्वी 2 हेक्टरपर्यंत मदत केलेल्या ज्या खातेदारांना जमीन 3 हेक्टरपर्यंत असेल अशा शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून आज शासन निर्णय घोषित करण्यात आलेला आहे. याद्वारे 648 कोटी 15 लाख 41 हजार रुपये निधी उतरण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबतची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी आज दिलेली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत मदत व पुनर्वसन विभागाचे खरीप हंगामामध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुराने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून एकूण 8,139 कोटी इतक्या रकमेचे शासन निर्णय निर्गमित केले असल्याची माहिती मंत्री जाधव पाटील यांनी दिली. या विशेष निर्णयाचा फायदा राज्यातील 6,12,177 शेतकऱ्यांना होणार आहे. आता आजचा शासन निर्णयाद्वारे 3 हेक्टर म्हणजे 7.5 एकर पर्यंत जमीन बाधित झालेल्या प्रत्येक शेतकऱ्यांना देखील विशेष बाब म्हणून मदत करण्यात आलेली असून विशेष निर्णयाचा फायदा राज्यातील 6,12,177 शेतकऱ्यांना होणार असल्याचे दिसते आणि या शासन निर्णयाद्वारे 1 हेक्टर वाढीव मदत देखील मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात विविध भागात मुसळधार व शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असल्याने गेल्या काही दिवसात राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस झाला होता. या पावसामुळे अनेक भागात जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं होतं. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आले. या पुराचं पाणी अनेकांच्या घरात शिरलं होतं, त्यामुळे संसार उघड्यावर पडले होते. दुसऱ्या बाजूला जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याला देखील मोठं संकट आलं होतं. अनेक शेतकऱ्यांची उभी पिकं आडवी झाली होती, तर काही शेतकऱ्यांची पिकाबरोबर जमीन देखील वाहून गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झाल्यामुळे आता हा जो काही 1 एकर वाढीव निकष आहे, हा 1 एकरचा वाढीव फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. या संदर्भात आता आपत्तीग्रस्त मृत व्यक्तींच्या वारसांना 4 लाख अर्थसहाय्य मिळेल. 60%हून अधिक अपंगत्व असल्यास 2.5 लाख आणि जखमी व्यक्ती रुग्णालयात दाखल असल्यास 5,400 ते 16,000 रुपयेपर्यंत मदत मिळणार. नष्ट झालेल्या घरांसाठी पक्क्या कच्च्या सपाट भागात 1.20 लाख तर डोंगराळ भागात 1.30 लाख आणि अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी 6,500 रुपयेपर्यंत मदत दिली जाणार आहे. झोपडीसाठी 8,000 आणि गोठ्यासाठी 3,000ची मदत मिळणार आहे. आता जिरायती पिकांसाठी 8,500 रुपये, बागायतसाठी 17,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 एवढी ही हेक्टरी मदत मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती जमिनीतील गाळ काढण्यासाठी 18,000 प्रति हेक्टर तर जमीन खरडून निघाली असल्यास 47,000 रुपये प्रति हेक्टर देण्यात येणार आहे. आजचा हा शासन निर्णय मित्रांनो आपण थोडक्यात बघून घेतला. शेतकऱ्यांना महत्त्वाचं म्हणजे जी की 2 एकरची मर्यादा होती ती मर्यादा वाढवून आता 3 एकर करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा.